जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बिग अपडेट घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की या घटकाची लेखी परीक्षा ही पुढे गेलेली आहे. अठ्ठावीस तारखेला जे लेखी परीक्षा होणार होती या घटकाची, ती काही कारणास्तव पुढे गेलेली आहे. घटक कोणता आहे विद्यार्थी मित्रांनो ते सुद्धा सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण की आपण सर्वात फास्ट अपडेट तिथे देत असतो. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर चला आपण डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईटवर जाऊया. तर बघा इथे आपण बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे काय दिलेलं आहे, लेखी चाचणीचे प्रवेशपत्र जाहीर. ठीक आहे, इथे बघा काय लिहिलेलं आहे, अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी, मी परत तुम्हाला पेनने हायलाईट करून दाखवतो, रोजी होणारी एस आर पी एफ बल गट क्रमांक पंधरा गोंदियाची लेखी परीक्षा काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. तर एस आर पी एफ बल गट क्रमांक पंधरा ज्यांची लेखी परीक्षा केव्हा होती, अठ्ठावीसला होती, ते काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी हा फास्टमध्ये व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की काही विद्यार्थी हे ट्रॅव्हलिंगसाठी निघाले असू शकतात, तर त्यांना माहिती व्हावं यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेअर करा, कारण की सर्व विद्यार्थ्यांनी याची माहिती होईल. आणि सर्वांनी ऑफिशियल वेबसाईटला भेट च-, देत चला, कारण की अपडेट तिथेच तुम्हाला खरी आणि सत्य मिळत असते.